शिक्षकाच्या बाबतीत अनुदानित आश्रमशाळा जी आहे त्याची थोडीशी अडचण आहे. बऱ्याच ठिकाणी अनुदानित आश्रमशाळेच्या ठिकाणी शिक्षक नाही. आपला डिपार्टमेंटचा आकृतीबंध जो कार्यक्रम आहे, डायरेक्ट आपण आठवर आलो याची कल्पना आहे. मी थोडा अभ्यास करून बसलो, कारण मला संच मान्यता, शिक्षक मान्यता, बिंदू नामावली बऱ्यापैकी बत्तीस वर्षाचा अनुभव असल्यामुळे काही कळते. आज या पंधरा दिवसाच्या आत कुठल्याही परिस्थितीत अनु अनुदानित आश्रमशाळेचे आपण जे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदयांची परवानगी घेऊन आपण भविष्यात शंभर टक्के यांची नोकर भरतीची प्रक्रिया आपण लवकर सुरू करू. कारण पुढच्या काळामध्ये पुढच्या वर्षी विद्यार्थ्यांना अध्ययन आणि अध्यापन करण्यासाठी, विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी अडचण येणार नाही अशी दखल आपल्या आदिवासी विभागाने घेतलेली आहे. त्याची प्रभावी अंमलबजावणी आम्ही शंभर टक्के करू असं सुद्धा या ठिकाणी सर्वांना आश्वासित करतो. बराच वेळ झाला.